Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दिवाळी झाली की हिवाळा सुरूच झाला. तुळशी लग्नानंतर तर हिवाळा थोडासा जास्त जाणवायला लागतो. थंडी म्हटलं की सर्दी होणार. सर्दी खोकला सुरू होण्याआधी थोडीफार कणकण चालू होते. ताप आहे की नाही हे जाणवत नाही. तर अशा वेळी छान अशी ही पौष्टिक रेसिपी तुम्ही जरूर पहा. यासाठी पाव वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. ही खिचडी आपण सगळेच करतो. होय, साधा भातच बनवत आहोत आपण, परंतु हा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तांदूळ डाळ स्वच्छ नीट करून दोनदा व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी त्याच वाटीने 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. हा भात आपल्याला एकदम मऊ बनवायचा आहे. आता प्रमाणानुसार तुमच्या चवीनुसार तुम्ही यामध्ये मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ आपण जास्त टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण हा भात शिजवायला ठेवायचा आहे. हा भात शिजवताना आपण कुकरमध्येही शिजवू शकतो. पूर्वी भातामध्ये पाणी टाकताना वाटीने मोजून न टाकता अशा पद्धतीने 2 बोट पाणी एक्स्ट्रा टाकायचे. म्हणजे जेवढं तांदूळ असतं ते तांदळाच्या वरती 2 बोट पुरेल एवढं पाणी आपण परत टाकायचं आहे. आपण पाहू शकता पातेल्यात ज्या पद्धतीने दिसतंय पाणी, एवढंच पाणी वापरलं तरी भात एकदम छान तयार होतो. आता यावरती मी झाकण दिलेलं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी आपण पाहू शकता छान व्यवस्थित पाणी जेवढं आहे तेवढंच आहे आणि भात व्यवस्थित शिजत आहे. कुकरमध्ये भात हा उकडला जातो आणि पातेल्यामध्ये शिजला जातो, त्यामुळेही आपल्या प्रकृतीवर थोडा परिणाम होतो. खूप जणांना भात जास्त जेवले की गॅसचा परिणाम होतो. तर गॅस भात जेवल्यानं न होता भात तुम्ही शिजवत नसता तो उकडत असता. म्हणजे आपण भात कुकरमध्ये केल्यामुळे ती वाफ, तो भाताची जी वाफ असते ती तशीच राहते आणि त्यामुळे आपल्याला गॅस होतो. त्यासाठी भात हा नेहमी पातेल्यामध्ये बनवावा. आता आपण पाहू शकतो मी एक 5 मिनिट परत झाकून ठेवलेला आहे आणि बाकीची कामं करून आलेली आहे. तोपर्यंत भात व्यवस्थित शिजत आहे. हा भात होण्यासाठी आपल्याला फक्त मोजून 10 मिनिटेच लागतात. पहिल्या 5-4 मिनिटामध्ये भात आपण पाहिला होता. आता पुढच्या 4 ते 5 मिनिटामध्ये पाहू शकता भात व्यवस्थित शिजलेला आहे. फक्त थोडीशी डाळ कच्ची आहे. डाळ शिजेपर्यंत भात व्यवस्थित मऊ होईल आणि भात छान तयार होईल. ही भाताची रेसिपी पाहून तुम्ही सगळे म्हणणार की यात काय, ह्याच्यापेक्षा छान भात आम्ही बनवतो. हो, पण ही कणकण कमी होण्यासाठी आपण भात बनवत आहोत. ही भात खूपच छान आहे. भात हे अन्नपूर्ण आहे. भात सगळ्यांना येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
भाताशिवाय जेवण पूर्ण होत नाही, म्हणून ह्या अन्नपूर्णेला व्यवस्थित शिजवलं पाहिजे. भात झाला की एक 2 ते 3 मिनिट आपण झाकून ठेवायचं आहे. वाफ धरली पाहिजे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि भात व्यवस्थित वाफलला जातो. नंतर आपण नैवेद्याचा भात काढून घेतला. आता आपण हा भात ताटामध्ये घेत आहोत. भाताविषयीची एक म्हण आठवली, शिजेपर्यंत थांबलं निवेपर्यंत थांबेना. हो, हा भात जेवताना मात्र गरम गरमच आपल्याला घ्यायचा आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्धा लिंबू पूर्ण आपल्याला या भातामध्ये पिळून घ्यायचा आहे. गरम भात आहे, डाळीसकट आहे, यामध्ये मूग डाळ वापरलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये तूप टाकलेलं आहे. लोणचं, पापड या गोष्टी गौण आहेत. अंगातली कणकण कमी करण्यासाठी या गरम खिचडीमध्ये आपण तूप टाकल्यानंतर छान व्यवस्थित पूर्ण अर्धा लिंबू पिळायचा आहे. आता वरून त्यामध्ये परत आपण भात घ्यायचा आहे. सोबत उडदाचे पापड घेतलेले आहे आणि उपवासाचं लोणचं घेतलेलं आहे. हा भात एकदम गुणकारी आणि छान तरतरी आणणारा आहे. केव्हाही भात जेवताना बिनधास्त हाताने जेवा. आपली भारतीय संस्कृतीमध्ये चमचा हा फक्त वाढून घेण्यापुरताच असतो. भात जेवताना मात्र, किमान भात जेवताना मात्र तरी आपण हाताने जेवायचं आहे. त्यामुळे अन्नाचा अनादर होत नाही. भात, तूप आणि रस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा भात गरम गरमच जेवायचा आहे. सोबत पाणी प्यायचं नाही. असा हा भात लहान मोठे सर्वजण खाऊ शकतात. हा भात खूपच पौष्टिक आहे. हिवाळ्यामध्ये थंडीमुळे भूक लागण्याचे प्रमाण जास्त वाढते, परंतु आपण खात जरी असलो तरी ते पोटाला लागत नाही आणि भूक थांबत नाही. परंतु या भाताने पोट समाधानी होते, मन समाधान होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, थंडीमुळे आकडणारं आपले आतडे जे असतात त्यांना तुपामुळे खूप छान असं पोषण मिळतं. तर हा भात जरूर करून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.